हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, कुठलाही गॅसचा वापर न करता अगदी 5 मिनिटात मी तुम्हाला छान असे मोदक बनवून दाखवणार आहे. जर तुम्हालासुद्धा असे मोदक बनवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर अगदी 5 मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात. तर बघा, कुठलाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मोदकांसाठी ओरिओचं बिस्किट घेतलं आहे. तर हे 10वाले 2 बिस्किटचे पुडे मी घेतले आहेत. आता तुम्हाला मोदक किती करायचे त्यानुसार तुम्ही बिस्किट घेऊ शकता. तर बघा, आता हे सर्व बिस्किट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि मुलांना देखील खूप आवडेल. आणि ह्या वर्षी तुम्ही गणपती बाप्पांसाठी हे मोदक केले तर गणपती बाप्पांनासुद्धा ते खूप आवडतील. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बिस्किटचे पुडे फोडून घेतले आहेत आणि त्यामधले बिस्किटं काढून घेतले आहेत. आता बघा, इथे मी आणखीन एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये जे हे बिस्किटांची क्रीम आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, एका बाउलमध्ये ही क्रीम काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये ही बिस्किटं आपल्याला ठेवायची आहेत. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला हे मोदक नक्की कसे बनवायचे आहेत. तुम्ही ओरिओच्या ऐवजी दुसरे कोणतेही बिस्किट घेतले तरीसुद्धा चालणार आहे. बोर्बॉन बिस्किट घेतलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग आणखीन दुसरं कोणतं तुम्हाला क्रीमचं बिस्किट आवडेल ते कोणतंही घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण बिस्किटची क्रीम काढून घेतली आहे. आता आपल्याला ह्या बिस्किटचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता, इथे मी संपूर्ण बिस्किटचे या पद्धतीने तुकडे करून घेतले आहेत. खूप जास्त लहान करत बसायचं नाही. तर बघा, आता इथे संपूर्ण बिस्किट तोडून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी ह्या बिस्किटांची छान अशी बारीक पावडर करून घेतली आहे. आता बघा, ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जर बिस्किटाचे मोठे तुकडे राहिले असतील तर ते तुम्ही चाळणीने चाळून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं हे बारीक असं खाली चाळलं जाईल.
तर बघा आता यामध्ये आपल्याला मी इथे एका वाटीमध्ये दूध घेतलं आहे. आता हे संपूर्ण दूध आपल्याला यामध्ये लगेच घालायचं नाही आहे. चमच्याने अगोदर इथे तुम्ही पाहू शकता मी 4 चमचे दूध यामध्ये घातलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त एकदम दूध घातलं तर मग मिश्रण पातळ होणार, ह्याचा गोळा व्यवस्थित असा होणार नाही. तर बघा चमच्याने व्यवस्थित असं हे आपल्याला मळता येणार नाही, त्याच्यामुळं आपण हे हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचा पिठाचा गोळा करतो ना त्याच पद्धतीने ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा मी याचा गोळा तयार करून घेतला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता बघा इथे मी जी क्रीम आपण काढून घेतली होती ना ती देखील व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये साखर मिक्सरला बारीक फिरून तुम्ही यामध्ये घालू शकता, पण आता इथे मी साखर घालणार नाही आहे, कारण की पहिलेच ओरिओ बिस्किट खूप गोड असतं, त्यामुळे इथे मी साखरेचा वापर करणार नाही आहे. तर बघा आता हे हाताने व्यवस्थित अशी ही क्रीम मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. तर इथे पाहू शकता छान अशी ही क्रीमसुद्धा एकजीव झाली आहे. तर बघा आता इथे मी एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेतलं आहे. इथे बघा मी मोदकाचा साचा घेतला आहे. यामध्ये ना व्यवस्थित असे मोदक बनले जातात. आता बघा इथे मी तेल घेतलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तूप घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे जे तेल आहे ह्या साच्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे मोदक बनवणार आहे ते व्यवस्थित असे निघले जातात, चिटकत नाही. तर बघा आता हे जे बिस्किट आपण बारीक वाटून घेतलं होतं ना ह्याचा गोळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे ह्या साच्यामध्ये. तर बघा सुरुवातीला असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा ह्या साच्यामध्ये बघा आपल्याला बोटाने व्यवस्थित असा प्रेस करून ह्याला छान असा आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता फार वेळ लागत नाही, अगदी पटकन होतात. हे व्यवस्थित असं मी आतमध्ये भरून घेणार आहे बोटाच्या साहाय्याने, म्हणजे त्याची जी डिझाईन आहे ना मोदकाची ती छान अशी व्यवस्थित पडली जाते. तर बघा आता जे आपण क्रीमचं बॅटर तयार करून घेतलं ना, जे क्रीम आपण घेतली होती व्यवस्थित मिक्स करून, ती क्रीम यामध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर हे बिस्किटचं जे बॅटर आहे ना ते वरतून असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे बघा, आणि असं बोटाने प्रेस करायचं आहे.
जे एक्स्ट्राचं आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि बघा हे असं हाताने व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे. आता बघा आपण हे काढूया मोदक, पाहूया आपण मोदक आपला कसा झाला आहे. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे असं. तर पाहू शकता छान असं ह्याला आकार आला आहे. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मोदक काढून घ्यायचा आहे साच्यामधून. तर तुम्ही पाहू शकता छान असा आपल्या मोदकाला आकार आला आहे आणि दिसायला देखील बघा किती छान दिसतोय. तर बघा आता हा आपण ठेवून देऊया एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने दुसरा देखील मोदक आपण करून घेऊया. सुरुवातीला थोडंसं तेल आपल्याला ह्या साच्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मोदक व्यवस्थित असा निघला जाईल, चिटकणार नाही. तुम्ही या पद्धतीने ह्या वर्षी मोदक करून पहा, प्रसादासाठी करा किंवा मग बाप्पाच्या नैवेद्यासाठी करा. खरंच जर तुम्ही ह्या प्रसादासाठी तुम्ही हे मोदक केले तर अगदी सगळेजण तुमचे कौतुक करतील, इतका छान असा हा मोदक बनून तयार होतो. आणि मुलांना तर खरंच खूप आवडतात हे मोदक. तर बघा आता हे मी चॉकलेटी कलरचं जे आपण बिस्किटचं वाटून घेतलं होतं ते व्यवस्थित असं मी ह्या मोदकाच्या साच्यामध्ये भरून घेतलं आहे. बोटाच्या ह्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं प्रेस करून यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर ही जी व्हाईट क्रीम आहे ती थोडीशी घ्यायची आणि यामध्ये आपल्याला भरायची आहे. तर ह्या क्रीममुळे सुद्धा ह्या मोदकाला ना खूप छान अशी चव येते. तर बघा आता हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. तर बघा एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. आता बघा आपण हलक्या हाताने हा सुद्धा मोदक साच्यामधून बाहेर काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असा आपल्या मोदकाला आकार आला आहे. आता एकदम हलक्या हाताने हा मोदक मी साच्यामधून बाहेर काढून घेतला आहे. तर पाहू शकता किती छान असा आपला हा मोदक झालेला आहे.
तर बघा, इथे मी संपूर्ण मोदक बनवून घेतले आहेत. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या गणपतीला हे मोदक नक्कीच बनवून पहा. प्रसादासाठी करा किंवा मग गणपतीच्या नैवेद्यासाठी करा, खरंच खूप छान होतात, सर्वांनाच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.